वाळू धोरण आला आहे. या वाळू धोरणामध्ये आता तातडीनं सर्व कलेक्टरला 15 दिवसामध्ये टेंडर काढायचे आहे. चंद्रपूर कलेक्टरनी टेंडर काढलेला आहे, सर्व कलेक्टर टेंडर काढता आहे आणि मोठ्या प्रमाणावर वाळूची टंचाई दूर करताय. ज्या ठिकाणी वाळूचे डेपो आहे त्या ठिकाणी डेपोतनं वाळू देणं सुरू आहे. ज्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणावर काही वाळू मिश्रित शेतकऱ्याच्या अर्ज आला आहे त्यांना आम्ही परवानगी देतो आहे. काल राज्यांनी एमसॅन्ड कृत्रिम वाळूचं धोरण जाहीर केलेलं आहे, त्यातनं मोठी वाळू येणार आहे. आणि आता तर राज्यातल्या 30 लाख घरकुलांना ज्याचं काम चालू आहे, रमाई आंबेडकर योजना, शबरी योजना, प्रधानमंत्री आवास योजना, मोदी आवास योजना, 30 लक्ष घराचं बांधकाम चालू आहे. या 30 लक्ष घरकुलांना घरपोच 5 ब्रासची रेतीची रॉयल्टी आमचा तलाठी ग्रामसेवक घरपोच नेऊन देतो आहे. या 15 दिवसामध्ये 30 लाख घरी आमचे महसूल अधिकारी जाणार. या 15 दिवसात 30 लक्ष घरी आमचे महसूल अधिकारी जाणार आणि त्यांना 5 ब्रास रॉयल्टी घरपोच नेऊन देणार. हाही निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने, आमच्या सरकारने केला. आणि त्यामुळे आता घरकुलाकरता जी ओरड होती, स्थानिक बांधकामांना सुद्धा तहसीलदार वाळू उपलब्ध करून देणार. स्थानिक जे घरं आहेत, प्रायव्हेट घरं, त्यांनाही तहसीलदार वाळू उपलब्ध करून देणार. असा सोपा सरळ निर्णय 30 एप्रिलला राज्य सरकारने घेतला. आता वाळूमध्ये जे माफिया आहे जालन्यामध्ये, खास करून जालन्यामध्ये आमच्या तहसीलदारच्या वर ट्रॅक्टर नेण्याकरता ट्रॅक्टर चढवण्याचा प्रयत्न झाला वाळू माफियाकडनं. आता अशा काही घटना होत आहे. माझा दावा नाही की आज सारं बदललं आहे, पण पुढच्या काळामध्ये मात्र आम्ही वाळू माफियाचं कंबरडं मोडून टाकू. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सर्व SP ना, कलेक्टरना आदेश दिले आहे की जे जे वाळू माफिया आहे त्यांना मोका लावला पाहिजे, त्यांच्यावर मोठी कारवाई केली पाहिजे. राज्यामध्ये या ठिकाणी वाळू माफिया ज्या पद्धतीने या राज्याला लुटण्याचं काम करताय, राज्य सरकार याच्यामध्ये अत्यंत कडक पद्धतीने या ठिकाणी काम करत आहे. आणि ज्या ज्या आशिष जयस्वालजींनी चौकशा मागितल्या होत्या त्या संपूर्ण चौकशी आम्ही पूर्ण केल्या. आणि आता जे आम्ही वाळू डेपो सुरू केलेले आहे ते 14 बाबीचं पालन करूनच वाळू घाट सुरू झालेले आहेत. आणि कोणत्याही वाळू घाटामध्ये आमचे SP, आमचे कलेक्टर पूर्ण लक्ष ठेवून आहे. आम्ही त्या ठिकाणी CCTV surveillance सुरू करतो आहे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये कुठलं वाहन आलं, कुठलं वाहन गेलं हेही दिसणार आहे.